शिवमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या नऊ वर्षांपासून शिवजन्मोत्सवाचे विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रम सातत्याने आयोजित केले जात आहेत. स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग, युवकांची मोठी उपस्थिती आणि शिस्तबद्ध नियोजन ही या कार्यक्रमाची वैशिष्ट्ये ठरली आहेत. या उपक्रमांना मार्गदर्शन सुहास नाना गडाख यांचे लाभत असून प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र शिंदे आणि जयंती कार्याध्यक्ष अनंत अधिकार यांच्या नेतृत्वाखाली विविध स्पर्धा, संस्कृती सादरीकरणे व समाज उपयोगी उपक्रम राबवले जातात. अंकुश भुसारे, शशी आहिरे, रवींद्र उगले, अरुण आहेर, सुजित चव्हाण, राहुल मोराडे, दिनेश वाकचौरे, बाबू खोपडे, अक्षय कडलक, शंकर काळे आणि अमोल शिंदे यांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे. या कार्यक्रमांना प्रभागातील लोकप्रतिनिधी तसेच राष्ट्रवादीचे नेते चंदू साडे, पंकज नागरे, माजी नगरसेविका दीक्षा दीपक लोंढे, सामाजिक कार्यकर्त्या गीता संजय जाधव, धीरज शेळके, संजय राऊत आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली आहे. नऊ वर्षाची अखंड परंपरा केवळ उत्सवापुरती मर्यादित नसून सामाजिक ऐक्य, सांस्कृतिक जपणूक आणि युवकांना सकारात्मक दिशा देण्याचे कार्य सातत्याने करत आहे.
नमस्कार. गेल्या नऊ वर्षापासून आपण शिवजयंती मोठ्या उत्सवात स्व सातपूर स्वरबाबा नगर या ठिकाणी आपण साजरी करतो. अ, अ, सुहास नाना गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली. तर मोठ्या उत्स अ, मोठ्या उत्साहाने अ, जे नगरसेवक, आमदार, खासदार जे येतात त्यांच्या मी अध्यक्ष नात्याने त्यांचे अ, स- हे अ, काय म्हणतात पासून आभार आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी सुहास शांताराम गडाख, शिवमुद्रा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष. सर्व <clears throat> मी सर्व नागरिकांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे <clears throat> आपण ह्याही वर्षी शिवजयंती उत्साहात साजरी करत आहोत. संध्याकाळी मिरवणुकीचं आयोजन केलेले आहे. गेल्या नऊ वर्षाप्रमाणे साला नित्यनियमाने आपण हा सण उत्साहात साजरा करतो. या उत्साह हा उत्- शिवजयंतीचा उत्सव साजरा करण्यासाठी आपल्याला आपले स्थानिक नगरसेवक, आमदार, सामाजिक कार्यकर्ते यांचं आपल्याला खूप पाठबळ मिळतं, सहकार्य मिळतं. तर ह्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो व जनतेने आपल्याला जे प्रेम दिलेले आहे त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
रवींद्र शिंदे, जयंती अध्यक्ष, शिवमुद्रा प्रतिष्ठान मित्रमंडळ. आमच्या माननीय श्री सुहास नाना गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी आमचं नवं वर्ष आहे, दरवर्षाप्रमाणे एकदम आनंदात उत्साहात अशी शिवजयंती साजरी करतोय आणि काही धार्मिक कार्यक्रमसुद्धा आयोजित आम्ही केले करतोय.
आणि व्यावसायिक, शैक्षणिक, राजकारणी सर्व क्षेत्रातील लोक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करण्यासाठी येतात, उपस्थित राहतात. आणि इथं आमच्या शिवजयंतीला कोणत्याही जातीभेदाचा हे नाही आहे, समधर्म समभावाचा हा संदेश आमच्याकडून पण आहे. आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे प्रत्येक वर्षी वेगवेगळे कार्यक्रम सादर करतोय. हं? आणि आम्ही पुढच्या वर्षीसुद्धा शिवमुद्रा प्रतिष्ठानच्या तर्फे नवीन उपक्रमचा सांस्कृतिक कार्यक्रम हा आयोजित करणार आहे. हं? आणि जे आमदार, खासदार, नगरसेवक यांचं आम्हाला खूप मोलाचं सहकार्य आहे. आणि छत गडाख हे आमचे मार्गदर्शक आहे आणि आमचे प्रत्येक कार्यकर्ते त्यांच्या मार्गदर्शनाच्या कोणत्याही पुढे जात नाही. एकजुटीनं, एक विचाराने सर्व कार्यक्रम आयोजित करतात. जय महाराष्ट्र, जय.
नमस्कार, मी अंकुश गंगाधर भुसारे, शिवमुद्रा प्रतिष्ठानचा अध्यक्ष. शिवप्रती शिवमुद्रा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री सुहास नाना गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेल्या नऊ वर्षापासून शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करतो. आणि शिवजयंती साजरी करत असताना दरवर्षीप्रमाणे संपूर्ण nashik जिल्ह्यातनं राजकीय क्षेत्रातील आमदार, खासदार, नगरसेवक, त्यानंतर सामाजिक क्षेत्रातील मान्यवर लोक इथे येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देतात. आणि त्यांच्या माध्यमातनं आणि आमच्या या शिव मित्रमंडळाच्या माध्यमातनं आम्ही हा उत्सव साजरा करतो. आणि संपूर्ण राजकीय संपूर्ण जनतेला मी शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि असंच आमच्यावर प्रेम असू द्यावं.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.